मंडळी, welcome back to our new vlog. आजचो ब्लॉग सकाळ सकाळी साडे नऊ वाजता स्टार्ट झालेलो असा आणि आज आपण जाऊचे असो गौरी आणूक जातो. ती तब्येत थोडीशी ठीक नाही हा. त्या दिवशी लास्ट टाइम आपण मागच्या ब्लॉगमध्ये ज्याची स्कूटी चालवलो, त्यांचं घर आमच्या घरापासून खूप लांब असा. जाता आता आमका दोन तीन गाव तरी लागतले. आता जस्ट आपण आपलो गाव क्रॉस केलो आणि आता आपण तुळसुली लागलेली असा. तुळसुली जिकडे आमचा पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण कंप्लीट झालेलं असा. आणि सकाळचो टाइम असा, थोडी थंडी पण वाजता, स्वेटर घालू नये, शर्ट घालून इलय. गौरी घेऊन जाऊचा असा डॉक्टरकडे. आता त्यांचो गाव कुठचा तो पण तुमका दाखवते आणि डिस्टन्स पण बराच कव्हर करूचा असा. सो गप्पा गोष्टी मारत मारत जाऊया. जाता आता म्हणजे कॅब असा माझ्याकडे, कॅब घेतलेली सोबत, ती कॅब उडालेली वाटेत. आणि आज गाडी आपली नाही हा, बाबूभाई कुठेतरी घेऊन गेलो. मी आत्याच्या मुलाची गाडी आणलंय, पल्सर एन एस. आता पुढे आमची शाळा लागतली. मुंगूस दिसता जाताना आपणाक मुंगूस. बरेच जण म्हणतात मुंगूस दिसल्याला लकी असता. तुमच्यावरती विश्वास असा का नाही कमेंट करून सांगा. तर आपण आता येऊन पोहोचलो तुळसुली हायस्कूल. खूप जणांच्या आठवणी आमच्या तर असंच, आमच्या आधीपासून आई पण आमच्या इकडे शिकली. आईचं गावात तुळसुली असा. आज सोमवार असा, शाळेची मुलं वगैरे आता योग स्टार्ट झाली असते हळूहळू. इकडे मेन गेट असा. ही दुकानं वगैरे इकडे सगळे आमच्या खूप आठवणी असत. शाळेच्या टायमात तर खूप रिसेस झाली की मजाच मजा. तुमचे पण असतेच तुमच्या शाळेतले अशा आठवणी. आणि हो स्टॉप असा बसचो. इकडे एक मंदिर असा सुंदर, श्रीदेव लिंगेश्वर मंदिर तुळसुली. आता आपण म्हणजे केरवडे गाव क्रॉस केलो तुळसुलीच्या पुढचो. इकडे सुंदर एक मंदिर असा, माऊली मंदिर म्हणून. आणि इकडे एक रोड चांगलो असा, एक गोष्ट चांगली आहे, फक्त अरुंद रोड असा, म्हणजे बस वगैरे येली ना तर तुमका प्रॉब्लेम होऊ शकता. आणि शाळेचो टायमिंग असा तर बस वगैरे येऊ शकतात. आता टाइम पण मी विसरले बसेसचो काय असं, साडेनऊ साडेदहा असे टायमिंग होते. मी तर आता वाजले किती बघूया, नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेली आहेत, पावणे दहा होत दिलेले असं. म्हणजे मी इंस्टाग्रामवरती एक गोष्ट ऐकलेली आहे, मोटिवेशनल गोष्ट असा, मस्त असा एकदम तुमका सांगते, जबरदस्त असा. तर गोष्ट असा दोन बेडकांची. तर म्हणजे एक बेडकांचो झुंड असता, समूह, तो प्रवास करत असता उडी मारीत मारीत. आणि उडी मारता मारता गडबड अशी होता की दोन बेडूक असत ते एका मोठ्या गड्ड्यात पडतात खाली.
आणि गड्डे एकदम खोल असता आणि ते वर येवचो पुरेपूर प्रयत्न करतात. बेडूक असतात तर उंच उडिया मारीत असतात, उडिया मारीत असतात, पण गड्डो एवढं उंच असतं की त्यांका वर येवक शक्यच होत नसता. आणि बाकीचे सगळे बेडूक असतात ते वरनं त्यांका वाकान बघित असतात, अर्धे हसतात अर्धे म्हणतात की नाही रे तुमच्या नाही होऊचा आहे, खूपच उंच असा, आता तुम्ही थंयच राव रावतले. आणि ते काय मदत करूक त्यांची बघणार नाही, फक्त एवढंच सांगतात आता काय तुमचा वर येणं शक्य नाही. तर एक बेडूक असताना तो त्यांचा ऐकता आणि हार मानता, आणि दुसरा बेडूक असता तो थांबणारच नाही, उडीच मारीत राहता, उडीच मारीत राहता, उडीच मारीत राहता. आणि म्हणजे अशी म्हणजे चमत्कार होता की तो बेडूक असा तो गिवअप करणार नाही आणि त्याच्यामुळे त्याची एक मोठी जंप बसता आणि तो त्या गड्ड्याच्या बाहेर येता. वरती गेल्यानंतर समजतं की तो बेडूक होतो तो बहिरो होतो आणि हे वरनं आरडा होते, तेका वाटत होता की ते सांगतात की होताला तुझ्यान, होताला तुझ्यान, ये वर ये वर होताला तुझ्यान, आणि त्याका फुल कॉन्फिडन्सच येता एकदम. पण त्याका माहीत नसता की वरचे सांगत असतात की तुमका जमाचा नाही. तर मंडळी आपणाक सुद्धा असाच बनाचा असा त्या बहिऱ्या बेडकासारखा, बाकीचे काय बोलतो त्याच्याकडे आपणाक लक्ष देवचो नाही, बस आपणाक करूचा त्याच्याकडे फोकस करूचो असा, मग काय त्या बेडकासारखो आपणाक सुद्धा सक्सेस नक्कीच भेटतलो. आणि लोकांचा जर ऐकत रावला तर तो जो दुसरो आतमध्ये रावला त्याच्यासारख्या थैल्या थंयच रावाक जाताला. तर तुम्ही ऐकला असशात काय नाही माका माहिती नाही, पण मी ऐकल्यान माका जबरदस्त वाटला. पैसा भसाक तरीलाच पण घेण्यासारख्या खूप होता. आता घावनळ्यामध्ये येऊन पोहोचलेले असो आपले. इकडे माझ्या शाळेचे वगैरे मित्र भरपूर असत. इकडचा देवस्थान असा श्रीदेव रामेश्वर, माका वाटतं सप्तो चालू आहे इकडचो सध्या.
रस्त्याक आता गर्दी नसतली ती आता सध्या सप्तो ना ते लोक येणे चालू आहे बाहेर.
हम्म होय होय. आणि रस्ते अरुंद.
अरुंदी रस्ता म्हणजे एका अरुंदीकरण परमिशन मिळाल नाही ना त्यांच्या, किती तीन मीटरचाच मिळाला त्यांका.
होय होय. हा हा
ह्या रस्त्यात तीन मीटरच मिळता वाटल्या रस्त्यांका.
हा
हायवे काय असतो तो मोठं मिळता. ह्याचा रुंदीकरण आता होतं ना, पण त्या कधी पाच वर्षानंतर मोठा हायवे होतो.
हा हा
आता ह्यो आमचा आजिवडा घाट फुटतो ना, का मग ह्यो जनरली हायवे जातो ह्यो.
हा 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 हा
आता त्याची सगळी याची म्हणजे मोजणी बिजणी केलेली आहे.
हा
आजीला जातात हे ब्रिज बांधले नाही का ना, त्या कोल्हापूरला डायरेक्ट हे कुडावा ना सगळे गाड्या तिथे फोंडा गाड्या वगैरे जातात, ते येणार जातले सगळे.
हा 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 वाहतूक वाढतली अडे.
म्हणजे वाहतूक म्हणजे जबरदस्त हायवे मोठं होतो.
काम चालू आहे तडे.
आजीवडाचं काम चालू आहे आता.
हा
ते पुलाचे आणून टाकला उड्डाण पूल बनवता, म्हणजे सर्वसाधारण आठ नऊ किलोमीटर उड्डाण पूल काढता.
हा
फाईव्ह सरकार घाट तोडायचो नाही,
हा
फाईव्ह परमिशन दिली, घाट तोडायचो नाही, तुम्ही उड्डाण पूल बनाय तुम्ही घेऊन जावा.
हा हा हा
आता मान्य केलं सरकारने. आता तो केंद्र सरकार आणि ह्या सरकार ना, केंद्र सरकार म्हणजे पाहिजे का आता केंद्र सरकार पटकन परमिशन देणार नाही.
होय होय.
कम नाही केल्या नाही ब्रिज बना परमिशन खूप झाली.
होय. <laughs>
लई लोक आहेत.
किती दिवस?
आज सहावं दिवस, सातवं दिवस.
आज शेवटचो?
हो, उद्या जाऊन आलो.
हा.
लय म्हणजे नाही, लांब लांब कोल्हापुरापासून ते भरणा गेली.
म्हणजे आपण निवजे कॅम्प म्हणून प्लेस असा थंयसर इलो आणि इकडनं आपणाक आता राईट घेवचा. आता थोडे जवळ इलो घराच्या. पण इकडे एक गोष्ट आहे, इकडे रोड एकदम खराब असा. लास्ट टाइम आपण चतुर्थीक पाया पड्या गेलेलो घराकडे त्यांच्या, त्याच्यानंतर डायरेक्ट आता येतो.